हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
Ananya, time's up. ठरल्याप्रमाणे अडीच वाजले, तर आता आपल्याला काम थांबवायला हवं.
ठीक आहे,
ठीक आहे, पाणी. काय ग, तू कामात एवढी मग्न होतेस, तुला पाणी प्यायचं हेही लक्षात नाही.
पण आता यातून काय हाती लागलंय ते बघ.
येस, हे बघ, ही दहा डिझाईन मी सिलेक्ट केली. अनन्या, तुझ्या हातात जादू आहे.
<laughs> मी फक्त डिझाईन्स काढलेत, त्यातले तू सिलेक्ट केली आहेस, त्याच्यामुळे credit goes to you.
Hello, मला क्रेडिट नको आहे.
<laughs>
हे बघ, ही दहा डिझाईन मी सिलेक्ट केली,
बघू. हम्म. तन्मय, तुला खरंच आवडली आहेत ना?
मला खूप आवडली.
तन्मय,
काय डिझाईन्स म्हणतोय मी.
<laughs>
आणि काय ग, डिझाईन करताना तुझ्या आजूबाजूला कोण आहे ह्याचं भान नसतं का तुला?
खरंच डिझाईन्स करताना मी आजूबाजूला लक्षच दिलं नाही.
अरे वा, हे छान आहे. म्हणजे डिझाईन करताना आजूबाजूला कोणी आहे का नाही आहे ह्याचं तुला भान नसतं, आणि मी तुझ्या बाजूला असावं म्हणून तू मला पुण्यावर इथं बोलवलेस. Very nice.
<laughs>
अगं हसतेस काय?
मॅडम, डिझाईन्स रेडी आहेत.
Seriously?
Yes.
Show me. Wow, this is so beautiful. Oh my God, superb. ओ हो हो, क्लास. काय सुंदर काढलेत. कमाल कमाल डिझाईन्स केलेत अनन्या तू.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
Thank you madam.
So Tanmay, मग काय वाटतंय तुला?
मॅडम, या दहा डिझाईन मध्ये आम्ही आमचं बेस्ट दिले. आता हे त्यांना सिलेक्ट करायचं आहे का नाही करायचं हा त्यांचा प्रश्न. मला असं वाटतं की हे तुम्ही त्यांना मेल करा.
ठीक आहे, मी पटकन स्कॅन करते आणि लगेच मेल करून टाकते. ओके चालेल, ठीक आहे. आणि मेल केल्या केल्या मी जितूभाईंना फोन करते.
मॅडम, फोन नका लावू. मला असं वाटतं की तुम्ही मेल केलंय हे त्यांना टेक्स्ट करा.
Okay, that will also do. Great, I am so happy, I am so happy. So you two are my charms. Thank you so much.
Tanmay,
हा,
thanks for coming.
My pleasure.
Mine too.
हा सांग, एक एक पॉइंट सांग.
Promotion of education
हम्म. पुढे.
आणि जेंडर सेन्सिटायझेशन सेन्सिटायझेशन
हम्म.
हा slum area redevelopment sixty seven percent.
पुढे. हम्म. बस एवढंच आहे की अजून?
अरे आहे, अजून खूप बाकी आहे.
बोल पटकन, चल.
सोशल ऑडिटर्स पण लिह आपण पॉइंटर.
अरे वा ओंकार, अन्वी, कसं चाललाय अभ्यास?
चाललंय.
चाललाय
हा,
म्हणजे बरा नाही चाललाय?
माझा बरा चाललाय, म्हणूनच तर त्याला मी आज हेल्प करतेय.
नक्की?
हो.
अच्छा, पण मग बराच का चाललाय, चांगला का नाही चाललाय?
हा, मला सारखं डिस्टर्ब करतो म्हणून
मी काय केलं तुला?
करतो.
काही.
अनन्या ही आमची
असं काही नाही.
हा, हा.
अनन्या ये ये ये, बस बस इथे बस.
बरं झालं अनन्या तू आलीस.
काय?
अ, काय नाही अनन्या, तू लवकर आलीस. नाही तुम्ही उशिरापर्यंत काम करणार होते ना, म्हणजे सहा वाजेपर्यंत तुम्ही बसणार होते, आता तर तीनच वाजलेत.
अगं हो, तन्मय म्हणाला की आपण ऐन वेळेपर्यंत काम नको करायला, सहा वाजता डिझाईन्स द्यायचेत, पण आपण अडीचलाच देऊन मोकळं होऊ.
बरोबर. मला हे त्याचं बोलणं आवडलं. नाही, शेवटच्या क्षणापर्यंत काम करायचंच नाही. काय आहे, शेवटच्या क्षणी कम्प्युटर चालत नाहीये, नेट स्लो आहे, सर्व्हर डाऊन आहे, अशा काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, है ना? आणि आपल्याला केलेल्या मेहनतीवर पाणी पडतं.
मग बाबा, एंड मुमेंट वर्क करायचं नाही तर मग एक्झामच्या वेळेपर्यंत अभ्यास का करायचा?
हम्म.
बरोबर आहे. आणि झाला तेवढा अभ्यास खूप झाला असं म्हणून आपण शांत का नाही बसायचं? हं?
राईट, एक्झामच्या वेळी जेवढं येतं तेवढं लिहून टाकायचं आणि मग मला आठवत नाहीये, मला येत नाहीये हे करण्यापेक्षा पेपर डायरेक्ट सबमिट करायचा आणि निघून जायचं. उगाच तिकडे बसून टाइमपास कशाला करायचा?
हे
करेक्ट.
बाबा, अ, तुम्ही सांगता ना की परीक्षेच्या वेळेस पूर्ण वेळ बसून राहायचं, कदाचित अ, तुम्हाला नंतर काही आठवू शकेल. हं? आता मी तुम्ही सांगाल तसंच करणार आहे. हम्म. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार नाही. हा म्हणजे एक अ, अर्धा एक तासात पेपर लिहून निघून जाऊ.
अन्वी, तू खूप आगाऊ होत चालली आहेस. हा?
आणि हा ओमी सुद्धा.
हा.
ओंकार, अन्वी, परीक्षेबाबत मला असलं काहीही चालणार नाही, कळलं? हा? अरे मी म्हणतोय ते वेगळं आहे आणि ही अनन्या सांगते ना ते वेगळं आहे.
अनन्या सांगते त्यात काय वेगळं आहे? हा? आम्ही जसं एक्झाम हॉल मधून बाहेर पडल्यावर आम्हाला काहीतरी आठवू शकतं, तसंच हिलाही तीन वाजल्यानंतर काहीतरी ग्रेट सुचूच शकतं ना.
मला तरी अजून नाही सुचलंय.
सहा वाजायला वेळ आहे, तुला अजूनही काहीतरी ग्रेट सुचू शकतं.
नाही सुचणार.
का?
हो, कारण आता तन्मय नाहीये ना माझ्यासोबत.
अगं म्हणजे?
म्हणजे तन्मय सोबत असला ना की मला चांगलं सुचतं.
हे तू चुकीचं करतेस अनन्या. हा,
काय चुकीचं आहे यात?
तू जर असं ठरवलंस की तो सोबत असल्यावरच तुला चांगलं सुचतं, तर तू परावलंबी होशील.
परावलंबी मीन्स?
म्हणजे दुसऱ्यावर डिपेंड राहणार.
हा, डिपेंडेंट.
काही तन्मय लंबी झालीये.
म्हणजे तू आता तन्मयच्या प्रेमात पडलीयस?
हा, आणि अ, पडायचंच होतं तर अ, मागच्या वेळेस पडायचं ना, आत्ता कशाला उगाच.
अन्वी,
असं काहीही नाहीये. आता त्याचे विचार, तो जसं बोलतो, जसं वागतो ते आवडतं मला. आपण असं म्हणू शकतो की त्याच्या बोलण्याच्या, त्याच्या वागण्याच्या मी प्रेमात पडले.
अनन्या, अगं प्रेमात पडणारी माणसं ही समोरच्या माणसाच्या विचार करण्याच्या, वागण्या बोलण्याच्याच प्रेमात पडतात. सगळीच काही त्याच्या दिसण्याच्या प्रेमात पडतात असं नाहीये.
हा, आणि तसा त्याचा चेहराही छानच आहे की.
अन्वी, आपण तन्मयबद्दल नकोच बोलूया.
हा, हा, ठीक आहे, नाही बोलायचं आपण तन्मय बद्दल. हा अ, बाबा तुम्ही जे काय म्हणत होतात ना, आपण त्याच्यावर बोलू.
हम्म.
हा.
हा,
हरकत नाही. मी सांगतो, मला शेवटच्या क्षणापर्यंत काम करायचं नाही हा तन्मयचा विचार का आवडला?
का आवडला?
अरे कारण बरेचदा काय होतं की अजून दिवस शिल्लक आहे म्हणून आपण आजचं काम उद्यावर ढकलतो. आता उदाहरणार्थ विजेचे बिल भरणे, इन्शुरन्स पॉलिसी रिन्यू करणे किंवा इतर काही कामं असतील ना, तर ती आपण शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या तासापर्यंत शिल्लक ठेवतो. पण शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटच्या तासापर्यंत आपल्याला त्या करायला काही वेळच मिळत नाही, गडबड होते आणि मग शेवटच्या क्षणीही आपण ते भरू शकत नाही, आपल्याला पेनल्टी पडते. अरे कधी कधी तर आपल्याला मिळणारी संधी ही हुकते. कळलं? आणि अनन्या, तन्मयने शेवटच्या क्षणापर्यंत काम करायचं नाही असं जरी ठरवलं असलं ना, तरी तुम्ही उरलेल्या वेळेत डिझाईन्स पाठवूच शकता ना.
हो, हे असं चालणार आहे.
<laughs> पण ओंकार, अन्वी,
हा?
परीक्षेबाबत हे चालत नाही, कळलं? मला सांगा, एक्झामिनरच्या हातात पेपर दिल्यावर ते तुम्हाला परत देणार आहेत का?
अ, नाही, आमच्या मॅडम तरी तसं करत नाहीत.
नाही.
एक्झॅक्टली, माझंही हेच म्हणणं आहे. आता अभ्यास करा दोघं.
बरं अनन्या, तुला ते डिसिजन त्यांचं कधीपर्यंत सांगणार आहे?
अ, बहुतेक उद्या कळेल, त्याचीच वाट बघतोय आता.
अच्छा, जा तू फ्रेश होऊन घे. हा, माझीही काही कामं आहेत, मी आटपून येतो.
हो.
हम्म, चल, तुम्ही अभ्यास करा. हम्म, चला.
सांगते पॉइंट. बस.
कुठे होतो आपण?
बाई.
डब्ल्यू जी रिपोर्ट लिह.
W G.
ए हा, बोलो बोलो.
हा जितूभाई, केम छो?
ए नमस्कार, जय श्री कृष्ण. हो बेन, बोलो बोलो.
आम्ही दहा डिझाईन्स तुम्हाला मेल केली आहे.
हम्म, ठीक आहे.
नाही म्हणजे तुम्ही ती पाहिलीत का?
अरे तुम्ही काय एकट्यानेच मेल केलात का मॅडम? हा, छव्वीस पार्टीने मेल केला आहेत.
किती?
Twenty six. आणि या ट्वेंटी सिक्स डिझाईन मधून वन सिक्स्टी डिझाईन सेट आणि आमचे कंपनी सिलेक्ट करेल.
एवढ्या लोकांनी पाठवलेत डिझाईन्स?
हे जास्त पण होऊ शकते हो, पण मी आता परत मेल चेक करणार आहे ना, बघतो जरा.
जितूभाई, जरा आमची डिझाईन्स एकदा बघून घ्या ना, आणि थोडं तुम्ही पर्सनली लक्ष घातलं असतं तर खूप बरं झालं असतं.
असं नाही होत मॅडम, सिलेक्शन मी नाही करणार, हा शेट करणार आहे.
पण जितूभाई, एवढ्या लोकांमधून आम्हाला काही स्कोप आहे असं वाटतं तुम्हाला?
खरं सांगू का मॅडम,
बोला ना जितूभाई.
हे मला तर मुश्किल वाटतंय.
काय?
ए हॅलो मॅडम, ते मला बाकी पार्टीचा पण फोन येतोय ना, मी जास्त बोलू शकत नाही हो. चला मी फोन ठेवतो. जय श्री कृष्ण.
हो, मी ठेवते. बाय.
ए हॅलो, ए બોલો બોલો, જય શ્રી કૃષ્ણ, કેમ છો? હા હા, બસ તમારો જ મેલ જોઉં છું પ્રભુ. હા, ડિઝાઇન ઓછી છે પણ કઈ નહીં, હું વાત કરું. હે ચાલો.
अनन्या ही आमची अनन्या.
काय करू? तन्मयला फोन करू का अनन्याला? I think Ananya is better.
हा मॅम बोला ना.
हां अनन्या, सॉरी थोडा उशिराच फोन केला.
नाही नाही काय हरकत, बोला.
अनन्या, मी आत्ता ना जितूभाईंना फोन केला होता.
हो का? काय म्हणाले?
अगं ते म्हणाले की सव्वीस पार्टींनी डिझाईन्स पाठवल्यात.
हे बापरे, म्हणजे बरीच कॉम्पिटिशन आहे आपल्याला.
हो ना. अ, मी काय म्हणते अनन्या, आपण हे सगळं तन्मयच्या कानावर घालायचं का? मी करू का त्याला फोन?
अ, नाही नको,
का?
कारण मॅडम तो रागवेल तुमच्यावर.
का पण माझ्यावर का रागवेल?
तो म्हणाला होता ना आपल्याला की तुम्ही त्यांना अजिबात फोन करून विचारू नका, फक्त मेल केलाय असा मेसेज करून ठेवा.
हो ना, तो असा बोलला होता खरं, पण मी तरी काय करू? अगं हे नाही झालं तर? I am sorry Ananya, तुला कसं सांगू, मला खूप टेन्शन आलंय ग.
मॅडम मला सांगा, आता टेन्शन घेऊन काय होणार आहे? आपण आपल्याकडून शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलाय. हं?
बरं मग मी तन्मयला फोन नको करू असं म्हणतेस तू?
नाही खरंच नको, कारण तो हेच म्हणेल की त्यांना फोन करायची काय गरज होती, त्यांना जर डिझाईन्स आवडले असतील तर ते स्वतःच कॉन्टॅक्ट करतील.
ठीक आहे, मी काय म्हणते अनन्या, आता आपल्या दोघांमध्ये हे जे बोलणं झालंय तू प्लीज तन्मयला सांगू नकोस, ठीक आहे? ही बाब आपल्या दोघींमध्येच राहू दे.
<laughs> नाही सांगत.
ठीक आहे, अ, हो, उद्या ऑफिसला भेटूयात.
हो चालेल,
Yeah, bye, good night.
Good night madam.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.